नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान हा वानर स्वरूपातच का जन्माला आला, त्यामागची पौराणिक कथा तसेच कोणत्या गुणांमुळे हनुमान श्रीरामांचा आवडता आणि परमभक्त झाला हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो हनुमंते नमः लिहायला विसरू नका. देवांचे देव महादेव यांचा महाबली अवतार म्हणजे हनुमान. प्रभू श्रीरामाचे परमभक्त म्हणून परिचित हनुमानाला बजरंगबली, पवनपुत्र, संकटमोचक, मारुती अशा विविध नावाने ओळखले जाते. अशा या महाबली हनुमानाला चैत्र पौर्णिमा तिथी समर्पित आहे. या दिवशी महाबली हनुमानाने माता अंजनीच्या पोटी जन्म घेतला. पंचांगानुसार यंदा 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जन्मोत्सव साजरा होत आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. पण तुम्हाला माहित आहे का की हनुमान हा वानर स्वरूपातच का जन्मला? त्यामागची आज आपण पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. पौराणिक कथेनुसार माता अंजनी ही मागील जन्मात देवराज इंद्राच्या महाल अप्सरा होती आणि तिचे नाव पुंजिकस्थला होते. पुंजिकस्थला ही सुंदर आणि स्वभावाने अतिशय चंचल होती. एकदा तिने एका ऋषीशी असभ्य वर्तन केले, तेव्हा संतापलेल्या ऋषींनी तिला शाप दिला की पुढच्या जन्मात ती वानराचे रूप घेईल. हा शाप ऐकून अप्सरा दुःखी झाली आणि ऋषीची क्षमा मागू लागली. तेव्हा ऋषी तिला माफ करत, तू वानर स्वरूप असली तरी तुझे हे वानर स्वरूप भव्य असेल आणि तू एका तेजस्वी पुत्राला जन्म देशील, असे बोलून ते ऋषी तपश्चर्येत पुन्हा लीन झाले. या शापाबद्दल इंद्रदेवाने विचारल्यावर पुंजिकस्थलाने सांगितले, ते ऋषी वानर असल्याचे वाटल्याने मी त्यांच्यावर फळे फेकली, पण ते सामान्य वानर नसून अत्यंत तपस्वी ऋषी होते. मी तपश्चर्या मोडली म्हणून त्यांनी मला शाप दिला की जेव्हा मी कोणाच्या प्रेमात पडेल तेव्हा मी वानराचे रूप धारण करेल. माझे वानर रूप असूनही त्या व्यक्तीचे माझ्यावरील प्रेम कमी होणार नाही. संपूर्ण घटनाक्रम ऐकल्यानंतर भगवान इंद्र म्हणाले की तुला पृथ्वीवर जाऊन राहावे लागेल. तेथे तू एका राजकुमाराच्या प्रेमात पडशील जो तुझा पती होईल. लग्नानंतर तुम्ही शिव अवताराला जन्म द्याल आणि मग तुम्हाला या शापापासून मुक्ती मिळेल. त्यानंतर पुंजिकस्थलाला ही अंजनीच्या रूपात पृथ्वीवर राहू लागली. एकदा वनभ्रमण करताना माता अंजनीला एक तरुण दिसला आणि माता अंजनी त्या तरुणाकडे आकर्षित झाली. या तरुणाने अंजनीला पाहताच अंजनीचा चेहरा वानरासारखा झाला. अंजनीने आपला चेहरा तरुणापासून लपवला. तो तरुण जवळ आल्यावर अंजनी म्हणाली, मी कुरूप आहे. पण अंजनीने त्या तरुणाकडे पाहिले तेव्हा तोही वानराच्या रूपात होता. त्या तरुणाने सांगितले, मी वानरराज केसरी आहे आणि मला पाहिजे तेव्हा मी मानवाचे रूप धारण करू शकतो. आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न केले. विवाहानंतर बरेच दिवस झाल्यावरही वानरराज केसरी आणि माता अंजनी पुत्र सुखापासून वंचित होते. त्यानंतर माता अंजनी ऋषीकडे गेला आणि त्यांना आपले दुःख सांगितले. तेव्हा ऋषीने तिला नारायण पर्वतावर असलेल्या स्वामी तीर्थावर जाऊन 12 वर्षे व्रत आणि तपश्चर्या करण्याचा सल्ला दिला. त्यानंतर वायुदेवाने अंजनीच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन तिला अग्नी, सूर्य, सुवर्ण आणि वेदसंपन्न पुत्र प्राप्त होईल असे वरदान दिले. या वरदानानंतर माता अंजनीने देवांचे देव महादेव म्हणजे शिवाची तपश्चर्या सुरू केली. माता अंजनीच्या तपश्चर्येने प्रसन्न होत महादेवांनी माता अंजनीला वरदान मागायला सांगितले. तेव्हा माता अंजनीने ऋषींनी दिलेल्या शापाबद्दल सांगितले आणि म्हणाली की मी या शापापासून मुक्त होण्यासाठी मला शिव अवतारला जन्म द्यायचा आहे, म्हणून माझ्या गर्भातून बाळाच्या रूपात जन्म घ्या. त्यानुसार महादेवाने माता अंजनीला आशीर्वाद दिला आणि अंजनीच्या पोटातून भगवान शिव बजरंगबली म्हणून वानर रूपात जन्माला आले. अंजनीचा पुत्र असल्याने हनुमानजींना अंजनीय असेही म्हणतात. हनुमान जयंती हा उत्सव हनुमानाच्या देवी गुणांचा उत्सव असतो. हनुमान जयंती हा आध्यात्मिक चिंतन आणि आत्मनिरीक्षण देखील एक आहे, कारण त्यांच्या स्वतःच्या जीवनात हनुमानाच्या गुणांचे अनुकरण करण्याची आकांक्षा ठेवतात. हा दिवस अडथळ्यांवर मात करण्यासाठी आणि आध्यात्मिक विकास करण्यासाठी भक्ती, नम्रता आणि निस्वार्थीपणाच्या शक्तीची आठवण करून देतो. आपल्या मनात प्रश्न आला असेल की हनुमान एवढा शक्तिमान कसा? याचे उत्तर म्हणजे हनुमानांनी श्रीरामाची भक्ती केली. भक्तीने शक्ती मिळते. भक्ती केली तर आपण सुद्धा मारुतीरायासारखे शक्तिमान होऊ. आपल्याला सर्व शक्तिमान आणि महापराक्रमी व्हावेसे वाटते ना? आपणही मारुतीरायाचा आदर्श समोर ठेवून राष्ट्र आणि धर्म यांचे रक्षण करण्यास सिद्ध होऊ. हनुमान जयंतीच्या निमित्ताने आज आपण जाणून घेऊया की कोणत्या गुणांमुळे तो श्रीरामाचा आवडता आणि परमभक्त झाला. मारुतीराया केवळ पराक्रमी नव्हता तर रामाचा भक्तही होता. देवासाठी प्राण देण्याची त्याची सिद्धता होती. तो सतत देवाचे नामस्मरण करत असे. देवाच्या नामातच शक्ती आहे हे त्याला ठाऊक होते. आपणही सतत नामस्मरण करून देवाचे भक्त होऊया आणि देवाची भक्ती मिळवूया. मारुतीरायाला देवाच्या सेवेपुढे सर्व तुच्छ वाटत असे. असा भक्तच देवाला आवडतो. आपणही त्याच्यासारखे भक्त होण्याचा प्रयत्न करायला हवा. युद्ध चालू असताना मारुतीराया थोडा वेळ बाजूला जाऊन ध्यान लावत असे आणि प्रत्येक क्षणाला देवाचे स्मरण करत असे. मारुतीरायाला सर्व व्याकरण सूत्रे ठाऊक होते. त्याला 11 व्याकरणकारकही मानले जाते. तो एवढा बुद्धिमान कसा? तर जे भक्ती करतात त्यांची बुद्धी सात्विक होते. तर आजपासून आपणही मारुतीरायासारखी भक्ती करून बुद्धिमान होऊयात. मारुतीचे आपल्या इंद्रियावर नियंत्रण होते. तो सीतेच्या शोधासाठी लंकेत गेला. तेथे त्याने राक्षस कुलातील अनेक स्त्रिया पाहिल्या, पण एकाही स्त्रीविषयी त्याच्या मनात कोणताच वाईट विचार क्षणभर सुद्धा आला नाही, कारण त्याने आपल्या सर्व विकारांवर नियंत्रण मिळवले होते. देवाची भक्ती करणारा खरा भक्तच आपल्या विकारांवर म्हणजेच वाईट विचारांवर नियंत्रण मिळवतो. तो विकारांच्या आहारी जात नाही. आपण पुष्कळ शिक्षण घेतो पण आपले विकार जात नाहीत. याचे कारण आपण देवभक्त नाहीत. मारुती हा उत्तम वक्ता होता. त्याने रावणाच्या दरबारात भाषण केल्यावर सारा दरबार थक्क झाला. मारुतीरायामधील हे सर्व गुण आपल्या देण्यासाठी आपण मारुतीला प्रार्थना करूया. हे मारुतीराया, आम्हाला तुझ्यासारखी भक्ती करण्याची शक्ती आणि बुद्धी दे. तुझे सर्व गुण आमच्यात येण्यासाठी आमच्याकडून प्रयत्न होऊ देत, हीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे. हनुमान जन्मोत्सवाला मारुतीच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. त्यानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. देवाचे स्मरण करून व्रताचा संकल्प करावा. पूजेला सुरुवात करून चौरंग किंवा पाटावर हनुमानाच्या बाल स्वरूपाची मूर्ती स्थापित करा. हनुमानाला सिंदूर अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. पूजेदरम्यान तुळस आणि गुलाबाच्या फुलांचे हार अर्पण करा. चंदन आणि कुंकू आणि 11 पिंपळाच्या पानावर श्रीराम लिहून हनुमानाला अर्पण करा. हनुमानाला गूळ लाडू प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्य म्हणून या गोष्टी अर्पण करा. दरम्यान सुंदरकांड आणि हनुमान चालीसा पाठ करून शेवटी आरती करा. शेवटी कळत न कळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागत देवाला नमस्कार करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हनुमान हा वानर स्वरूपातच का जन्माला आला, त्यामागची पौराणिक कथा, तसेच कोणत्या गुणांमुळे हनुमान श्रीरामांचा आवडता आणि परमभक्त झाला हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.